ratnagiri तील प्रस्तावित रिफायनरी गुजरात किंवा आंध्र प्रदेशला जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. दोन्ही राज्यांमध्ये प्रत्येकी एक प्रकल्प उभारण्याचा विचार सध्या केंद्र सरकारकडून केला जात असल्याची माहिती मिळते. ratnagiri मध्ये शेतकऱ्यांच्या विरोधामुळे जमीन हस्तांतरावरून वाद निर्माण झालेला होता आणि त्यामुळेच गुजरात किंवा आंध्र प्रदेशामध्ये प्रकल्प उभारण्याच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेतला जाऊ शकतो अशा प्रकारची माहिती देखील समोर येते आहे.
इथल्या लोकांचा विरोधच आहे ना. चांगले उद्योग गुजरातला न्यायचे आणि जे प्रदूषण करणारे, लोकांचं जीवन उद्ध्वस्त करणार ते प्रकल्प इकडे आणायचे. ही दुटप्पीपणा कशाला? रिफायनरी तिकडे घेऊन घ्या ना. आमचे गेलेले चार जे मोठे मोठे Vedanta, Foxconn, Tata Airbus, bulk drug, medical device इकडे पाठवा. त्यामुळं रिफायनरीच्या बाबतीत उदय सामंतांनीच किती आग्रह केला होता, किती लोकांवर अत्याचार केले होते, लाठीमार केला, अश्रुधूर सोडला, गावागावात लोकांची कोंडी केली. आता मला असं वाटतं त्यांना याच्यातून चांगले विचार सुचलेले असावेत.
मुख्यमंत्री त्याच व्यक्तीला करतील जो नव्वद डिग्रीमध्ये वाकून दिल्लीचे सगळे निर्णय मान्य करेल. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये उद्योग वगैरे विसरून जा. महाराष्ट्रामध्ये आता उद्योग चार वर्षानंतरच हा उद्योग येणार आहे, तो उद्योग येणार आहे अशी चर्चा असेल. तोपर्यंत सगळे उद्योग जे आहेत ते गुजरात, जिथे जिथे बी जे पीला फायदा आहे, बी जे पीच्या मित्राला जिथे जिथे वाटते तिथे तिथे त्या त्या पद्धतीने ते घेऊन घेऊन झाल्या झाल्या जाईल. आता आपण पाहिलंच ना, इतके इतके उद्योग गेले. आता पुन्हा हा उद्योग, आता त्यांना माहीत झालं की उद्योग करून आपल्याला निवडणूक जिंकता येते.
नव्या सरकारकडून ratnagiri च्या राजापूरमध्ये नाणार रिफायनरी प्रकल्प साकारण्यात यावा अशी भूमिका विर्ले नाणार दशक्रोशी रिफायनरी समर्थक समितीनं घेतलेली आहे. शेतकऱ्यांची हजारो एकरची संमती पत्रे समिती नव्या सरकारला सादर करणार असल्याची माहिती देखील समोर येते. विजयदुर्ग बंदरासह नाणार रिफायनरी प्रकल्प व्हावा अशी या समितीची मागणी आहे.
कोकणचे खासदार नारायणराव राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या नवीन सरकारच्या भेटीला आम्ही सर्व शेतकरी आणि येथील समर्थक समिती म्हणून आम्ही जाणार आहोत. आणि त्याचबरोबर आम्ही जमवलेली इथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला दिलेली साडेआठ हजार एकर जमिनीचे संमतीपत्र हे नवीन सरकार दरबारी दाखल करून हा प्रकल्प नाणार परिसरामध्येच व्हावा यासाठी आमची जोरदार मागणी राहील आणि त्या दृष्टीने आम्ही आता प्रयत्न सुरू करणार आहोत.
रिफायनरी प्रकल्प हा आंध्र किंवा गुर्ज गुजरातला जातोय, तर हे ऐकून आमच्या सर्व शेतकऱ्यांना खूपच आनंद झाला आहे आणि आमच्या शेतकऱ्यांनी ह्यासाठी किती विरोध केला आहे हे पूर्ण जगाने बघितलेलं आहे. त्यामुळे आमचा शेतकरी हा आनंदी आहे. आमचं सरकारला एकच सांगणं आहे की आम्हाला रासायनिक प्रकल्प हे इथे नको, त्याच्यासाठी आमचा विरोध कालही होता, आजही आहे आणि उद्याही असणार आहे.
रिफायनरीच्या बाबतीतलं धोरण त्यावेळी देखील सांगितलेलं आहे की कुठेही काही लादायचं आम्हाला नाही.
तिथल्या लोकांवर जबरदस्ती करायची नाही. तिथल्या लोकांना जर तो project नको असेल, त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं तर बघू, परंतु नको असेल तर लादण्याचा काही प्रश्नच येत नाही.